ओबीसीना असं वाटतंय की त्यावेळेस मला माहिती आहे, कारण का मीच पुढाकार त्यावेळेसचा होता. व्ही पी सिंगांनी हा ज्यावेळेस निर्णय झाला हे करायचा, जॉर्ज फर्नांडिस असतील, मधु दंडवते असतील, चंद्रशेखर असतील, त्यावेळेस की हा निर्णय लागू करायचा असं झालं, त्यावेळेस एका पक्षाला बोलण्यासाठी असताना मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांना आम्ही असताना विनंती केली होती की हा सोशल इश्यू आहे, या सोशल इश्यूवरती असणारं सरकार पडते हे आम्हाला सरळ सरळ दिसतंय, पण सरकार पडण्याच्या अगोदर जर आपण असणारा हा निर्णयाला पाठिंबा दिला तर अधिक चांगला आहे. तर मा आमच्या माहि आमच्या त्यावेळेसच्या माहितीप्रमाणे दोन्हीही पक्षाने आम्ही पाठिंबा देणार नाही असं कळवलं होतं, देणार नाही असं त्यांनी त्यावेळेस म्हणालं होतं. आणि मग ह्याच्यातला मार्ग काय, तर मग एकच मार्ग आहे की पार्लमेंटमध्ये मंडल कमिशन त्या काळच्या eighty four eighty four eighty फाईव्हच्या सरकारने मंजूर केले असं स्टेटमेंट केलं आहे, त्यालाच आधार धरून आपण असणारा जी आर काढावा असं त्यावेळेसचा निर्णय झाला आणि तो जी आर झाला. सुप्रीम कोर्टामध्ये इंदिरा गांधी सयानीच्या केसमध्ये जी आर मार्फत काढणं याच्यावरती असणारं कुठलंही भाष्य झालेलं नाही, पण त्या जी आरमधला जो आशय आहे की ओबीसीचं आरक्षण ही घटनाशीर आहे का, तर त्याला असणारं इंदिरा सयानीच्या केसमध्ये असं सांगण्यात आलं की ते घटना घटनेशीर आहे, घटनात्मक आहे आणि कायदेशीर आहे. परंतु जी आर मार्फत काढणं हा जो आहे, म्हणजे आत्ता जो खेळ चाललाय मला असताना जो दिसतोय तो की जी आर हा एमेंड केला जाऊ शकतो, जी आर हा स्टे सुद्धा केला जाऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये बदलही केला जाऊ शकतो. ही जी आकडेवारी आता येते लोकसभेच्या निवडणुकीनंतर की आम्ही दोनशे पंचवीस हा जो आकडा त्या ठिकाणी आलेला आहे आणि लोकसभेमध्ये एकतीस गेलेले असणारी परिस्थिती आहे. विश्व मोदींचं सरकार आपण असताना बघितलं तर बावीस ॲडिशनल मतं आहेत अशी परिस्थिती आहे. बावीस कमी झाले तर त्यांचं सरकार कोसळतंय अशी परिस्थिती आहे. ते एका बाजूला हा एकतीसचा जो खासदारांचा संख्या आहे ती, आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये दोनशे पंचवीस आणून ओबीसींचंच आरक्षण बंद करायचं का, हाच या पुढचा खेळ होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आम्ही असणारा ओबीसीना आता हे करतोय की निश्चय करा की हे आरक्षण जर वाचवायचं असेल तर ओबीसीनी किमान शंभर आमदार या विधानसभेमध्ये आणले पाहिजेत.
म्हणजेच आरक्षणाची संकल्पना ही कायम राहते आणि ज्याला कोणाला आरक्षण मागायचं आहे त्याचाही रस्ता मोकळा राहतो, अशी परिस्थिती आहे. ओबीसीना असं वाटतंय की त्यावेळेस मला माहिती आहे, कारण का मीच पुढाकार त्यावेळेसचा होता. व्ही पी सिंगांनी हा ज्यावेळेस निर्णय झाला हे करायचा, जॉर्ज फर्नांडिस असतील, मधु दंडवते असतील, चंद्रशेखर असतील, त्यावेळेस की हा निर्णय लागू करायचा असं झालं, त्यावेळेस एका पक्षाला बोलण्यासाठी असताना मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांना मी असताना विनंती केली होती की हा सोशल इश्यू आहे, या सोशल इश्यूवरती असणारं सरकार पडते हे आम्हाला सरळ सरळ दिसतंय, पण सरकार पडण्याच्या अगोदर जर आपण असताना हा निर्णयाला पाठिंबा दिला तर अधिक चांगला आहे. तर मा आमच्या माहि आमच्या त्यावेळेसच्या माहितीप्रमाणे दोन्हीही पक्षाने आम्ही पाठिंबा देणार नाही असं कळवलं होतं, देणार नाही असं त्यांनी त्यावेळेस म्हणालं होतं. आणि मग ह्याच्यातला मार्ग काय, तर मग एकच मार्ग आहे की पार्लमेंटमध्ये मंडल कमिशन त्या काळच्या eighty four eighty four eighty फाईव्हच्या सरकारने मंजूर केले असं स्टेटमेंट केलं आहे, त्यालाच आधार धरून आपण असताना जी आर काढावा असं त्यावेळेसचा निर्णय झाला आणि तो जी आर झाला. सुप्रीम कोर्टामध्ये इंदिरा गांधी सयानीच्या केसमध्ये जी आर मार्फत काढणं याच्यावरती असणारं कुठलंही भाष्य झालेलं नाही, पण त्या जी आरमधला जो आशय आहे की ओबीसीचं आरक्षण ही घटनाशीर आहे का, तर त्याला असणारं इंदिरा सयानीच्या केसमध्ये असं सांगण्यात आलं की ते घटना घटनेशीर आहे, घटनात्मक आहे आणि कायदेशीर आहे. परंतु जी आर मार्फत काढणं हा जो आहे, म्हणजे आत्ता जो खेळ चाललाय मला असताना जो दिसतोय तो की जी आर हा एमेंड केला जाऊ शकतो, जी आर हा स्टे सुद्धा केला जाऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये बदलही केला जाऊ शकतो. ही जी आकडेवारी आता येते लोकसभेच्या निवडणुकीनंतर की आम्ही दोनशे पंचवीस हा जो आकडा त्या ठिकाणी आलेला आहे आणि लोकसभेमध्ये एकतीस गेलेले असणारी परिस्थिती आहे. विश्व मोदींचं सरकार आपण असताना बघितलं तर बावीस ॲडिशनल मतं आहेत अशी परिस्थिती आहे. बावीस कमी झाले तर त्यांचं सरकार कोसळतंय अशी परिस्थिती आहे. ते एका बाजूला हा एकतीसचा जो खासदारांचा संख्या आहे ती, आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये दोनशे पंचवीस आणून ओबीसींचंच आरक्षण बंद करायचं का, हाच या पुढचा खेळ होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आम्ही असं ओबीसीना आता हे करतोय की निश्चय करा की हे आरक्षण जर वाचवायचं असेल तर ओबीसीनी किमान शंभर आमदार या विधानसभेमध्ये आणले पाहिजेत. म्हणजेच आरक्षणाची संकल्पना ही.